मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आज चाललो आहे फिरायला. कुठं जायचं आहे?
कर्जत.
कर्जत नडाल पंचमंदिर इथे कर्जतला चाललोय फिरायला. मस्त रेडी आहोत. एक पार्टनर इकडे येणार होती, घरात आहे, गेली वाटतं, गायब झाली. तिला बोललो चला तर येत नाही ती, तिला जायचं आहे कुठेतरी. आता आम्ही इथून निघतो आणि आज रोज डे स्पेशल आहे बाबा, काहीतरी नवीन ब्लॉग मध्ये. ठीक आहे, चला निघूया. तर आता पोयनाडपर्यंत आलेलो आहोत. फक्त चाललोय हळू हळू हळू. आता थोडं पुढं वडसाच्या अलीकडे थांबू आणि हेल्मेट, स्कार्फ रुमाल वगैरे बांधून घेऊ, कारण का तिथे पोल्युशन जास्त आहे, खूप धूळ आहे तिथे, त्याच्यामुळे डोळ्यात धुरला जाते म्हणून गॉगल घ्यायला थांबले. <laughs> बघतोय चांगला लेडीज गॉगल म्हणतोय का. स्कार्फ सोडून बघ कसा वाटतोय तो. स्कार्फ सोड, खोल मग काय सो बघ त्याच्यात मस्त वाटतंय. गॉगल घेतलेला आहे, बघ लावून, चल जाऊ. अतिरेकी <laughs> दिसतोय ना. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत पेन हायवे, पेन पनवेल हायवे पर्यंत पोहोचलोय सध्या तरी. आता इथून जरा गाडीचा मोड चेंज करतो, स्पोर्ट मोड मध्ये रेस मोडला टाकतो गाडी. Sport mode, okay, sport mode ready. आता रप्पा रप.
बंठन के मुटियारा आईयां आईयां पटोला बनके, कन्ना दे विच पिपल पत्तियां पाही चूड़ा खनके। बंठन के मुटियारा आईयां आईयां पटोला बनके, कन्ना दे विच पिपल पत्तियां पाही चूड़ा खनके। मेरे सोहणिया सोहणिया वे, वे माही मेरा किथे नहीं ओ दिल लगना। मेरे सोहणिया सोहणिया वे, वे माही मेरा किथे नहीं ओ दिल लगना।
तेरा इंतजार है, कहाँ करार है, तेरी आस ही दिल को बेशुमार है। So baby, pull me closer in the backseat of your Rover that I know you can't afford. Bite that tattoo on your shoulder. Pull the sheets right off the corner of the mattress that you stole from your roommate back in Boulder. We ain't ever getting older.
Stay a little longer with me, baby. Won't you stay a little longer with me, baby? Won't you stay a little longer with me?
चलो जी आज साफ साफ कहता हूँ।
आता आम्ही कर्जत मध्ये म्हणजे आलेलोच आहोत. थोड्याच वेळात आता पोहोचू पंचमंदिर येथे पोहोचू थोड्याच वेळात. आता हायवेला लागलेलो आहोत, खोपोली highway.
And I know she'll be the death of me. At least we'll both be numb. But at least we'll both be beautiful and stay forever young. This I know, this I know.
चाहे दुख हो चाहे सुख हो, दिल ने तुझको ही पुकारा. तूने हमको है बनाया, तूने हमको है सवारा.
मित्रांनो, पोहोचलेलो आता पंचमंदिर इथे. खूप सुंदर असं आत्ताच पोहोचले. थोडं फ्रेश होतो, नंतर आतमध्ये एंट्री करतो. व्हॅलेंटाईन वीक असाच घालवायचा, मस्त मंदिर फिरायचे, देवस्थान. पहिलंच मंदिर आहे साईबाबा मंदिर. दुसरं मंदिर आहे आपल्या गणपती बाप्पाचं मयुरेश्वर गणेश मंदिर.
तिसरं मंदिर आहे संकटमोचन हनुमान मंदिर. चौथं मंदिर आहे नडालेश्वर महादेव मंदिर. पाचवं मंदिर आहे श्री भवानी माता मंदिर. खूप सुंदर अशी पाच मंदिर आहेत ही आणि सुंदर व्ह्यू आहे इथून पूर्ण डोंगर, झाडे. बसायला पण मस्त आहे ना हे बघ. संध्याकाळच्या इव्हिनिंगच्या टायमाला यायला पाहिजे. तरी परमिशन भेटले त्या काकांमुळे आलोय आम्ही इथे. हो, लगेच निघतो. पूर्ण पंचमंदिर एक्सप्लोर करता येत नाही, त्याच्यामुळे बाहेर यावं लागलं. हा हा खुश. आत्ताच मंदिर फिरून आलो, दर्शन घेतलेलं आहे. आता घरी निघतो, बघतो चांगलं कुठेतरी हॉटेल मिळते का, जेवतो आणि घरी जातो. आजचा दिवस खूप छान केला, मस्त वाटला. किती टाइम कॉलेज पण आहे वाटतं इथं साईडला.
Bye bye. आलोय आता मस्त मध्येत जेवायला, हॉटेल साही सहारा. मस्त जेवतोय ते आणि परत घरी निघतो. खूप कंटाळा आलेला आहे. जस्ट आतमध्ये आलोय, हॉटेलला बसलोय आता एसीची हवा खात. एसीची हवा का पोहोचत नाही अजून. ऑर्डर सांगितले, थोड्याच वेळात ऑर्डर येईल. मस्त जेवू आणि घरी सगळ्या निघू. मस्त आहे हॉटेल. काय खाशील?
चिकन.
चिकन लपेटा. आमचं आता जेवण आलेलं आहे, चिकन लपेटा घेतलेला आहे. सुरुवात केली जेवायला. हिने तर बाबा आया आया हरवलंय. आलेलं आहे मस्त. आई काय, आता निघतो घरी. चल.